येतं, परंतु त्या बापाला रडता येत नाही. तो ते बाप केव्हा रडतो? ज्यावेळेस स्वतःची लेक सासरी जाते त्यावेळेस तो बाप रडतो. उरामधी माया त्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी कुन्हा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर. लई अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. तो बाप आपल्याला कधी समजू शकत नाही, तो बाप आपल्याला समजू शकत नाही. त्या बापाच्या अंगामध्ये फाटलेला बनेल आहे, परंतु मुलीच्या अंगामध्ये नवीन ड्रेस आहे. बापाच्या पायामध्ये फाटलेली चप्पल आहे, परंतु मुलाच्या पायामध्ये 2000चा बूट आहे. तो असणारा बाप आपल्याला समजू शकत नाही. त्या बापाला आतापर्यंत कुणीही समजू शकलं नाही. मला कसं होतं या कुणी बाबा म्हणताना, हुरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगळ जोडलेली असते का नाही हो? आपण बघितले कुणी? त्या बापाला आपण कुणीही ओळखू शकलो का नाही? तो बाप आपण कुणी सांगू शकत नाही. बाप स्वाभिमानी बाणा, बाप कणखर कणा, त्याच्या काळजात सुद्धा लाजाळूची संवेदना, त्याची पहाडाची छाती, त्याचे हृदय गुलाब, त्याच्या घामाच्या थेंबाना हिऱ्या मोत्याचा रुबाब. म्हणजे तो बाप आहे. बाप जर घराचा पाया आहे तर आई कळस आहे, परंतु जर घराचा पायाच नसेल तर कळस कस काय राहील हो? घराचा पाया आधी भक्कम पाहिजे, तो त्यावेळेस कळस राहील. म्हणून बाप जीवनामध्ये पाहिजे, घरामध्ये बाप पाहिजे. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. गेल्यावरती नाव घेऊन आठवून उपयोग नाही. माती आड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, माती आड गेलेला सूर्य, डोंगरा आड गेलेला सूर्य पुन्हा दिसेल, परंतु माती आड गेलेले आईबाप पुन्हा दिसणार नाही. म्हणून जोपर्यंत आहे तोपर्यंत आई वडिलांची सेवा करा. असो या ठिकाणी.